Jamner जळगाव जिल्ह्यातील एक विकसित शहर. नामदार गिरीश महाजन यांचा हा मतदारसंघ. जामनेरची बाजारपेठ जिल्ह्यात एक नावाजलेली बाजारपेठ म्हणून ओळखले जाते. भुसावळ छत्रपती संभाजीनगर राज्यमार्ग याच जामनेर शहरातून जातो. हा आहे जामनेरचा राजमाता जिजाऊ चौक, नगरपालिका चौक परिसर. या परिसरात दिवसभर वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू असते. जामनेर बसस्थानकावरून पहूर बोदवडकडे जाणारी वाहतूक या रस्त्याने होते. या चौकात सिग्नल यंत्रणा असावी अशी माफक अपेक्षा नागरिकांची व वाहनचालकांची आहे. जामनेर नगरपालिका विकासाची मोठी कामे करीत असते. या नगरपालिकेने या चौकात तरी सिग्नल यंत्रणा उभारावी, जेणेकरून वाहतुकीचा अडथळा दूर होईल अशी सर्वसामान्य वाहनचालकांची व नागरिकांची अपेक्षा आहे. जामनेर नगरपालिका याकडे लक्ष देईल अशी अपेक्षा करूया. त्याचप्रमाणे भुसावळ चौफुलीवर सुद्धा अशी यंत्रणा उभारल्यास त्याचा मोठा फायदा वाहनचालकांना होईल. गांधी चौक ही सुद्धा एक मोठी बाजारपेठ असलेली जागा. या ठिकाणी प्रशासनाने सिग्नल यंत्रणा उभारावी अशी देखील मागणी गेल्या काही वर्षापासून होत आहे. आपल्याला याबद्दल काय वाटते? आपल्या प्रतिक्रिया या ठिकाणी नोंदवा.